मित्रांनो नमस्कार. kavya vishwa या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुमचे सर्वांचे मनपूर्वक स्वागत करतो. आपण माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि Kavita आवडली तर नक्की लाईक करा. मित्रांनो, एक हृदयस्पर्शी prem kavita मी आपल्यासमोर आज सादर करणार आहे. एक गरीब घरातली मुलगी असते आणि श्रीमंत घरातला एक मुलगा असतो. ह्या दोघांचं तरुण वयामध्येच प्रेम होतं. कॉलेजच्या जीवनामध्ये दोघंही खूप मनापासून एकमेकावर प्रेम करत असतात. काही वर्ष आनंदामध्ये ते आपले जीवन जगतात, प्रेमामध्ये ते एकमेकांच्या न्हावून गेलेले असतात. आणि अशातच तो मुलगा श्रीमंत असल्यामुळे त्याच्या आयुष्यामध्ये अजून एक मुलगी येते. मग त्या दोघांचं प्रेम होतं आणि हा मुलगा त्या पहिल्या आपल्या प्रेयसीला हळूहळू हळूहळू विसरत जातो. त्या पहिल्या मुलीच्या लक्षात येते की हा माझ्याकडे आता दुर्लक्ष करत आहे आणि ही गोष्ट तिला कळते काही दिवसांनी. म्हणून ती त्याला स्पष्टच बोलून टाकते की बघ, माझं तुझ्यावरती खूप मनापासून प्रेम आहे, तू दुसऱ्या मुलीवर प्रेम करतो, तिच्यामध्ये असं काय आहे जे माझ्यामध्ये नाही. तो मुलगा तिला टाळण्याचा प्रयत्न करतो, उडवाउडवीची उत्तरं देतो. ती समजून जाते की हा आता तिच्यामध्ये खूप रुळलेला आहे, ह्याला समजवण्यात काहीच अर्थ नाही. ही मुलगी समजूतदार असते, गरीब घराण्यातली असते, ती समजून घेते आणि ती खरं प्रेम करत असते. त्यामुळे ती त्याला शेवटचं एक बोलून सांगत असते, आपल्या मनातल्या व्यथा सांगत असते की तू तिच्याबरोबर जर सुखी राहत असशील तर राहा, काही हरकत नाही. आणि ते शेवटचं सांगत असते, लक्ष देऊन ऐका Kavita. माझ्या जागी ती दुसरी पाहू कशी, माझ्या जागी ती दुसरी पाहू कशी, तुझ्या विना मी सांगना राहू कशी, माझ्या जागी ती दुसरी पाहू कशी. प्रेम केले जीवापाड कुठे मी कमी पडले, प्रेम केले जीवापाड कुठे मी कमी पडले, धोका दिला तू मला बघ मी किती रडले, धोका दिला तू मला बघ मी किती रडले. प्रेमाची मला इथे दिले तू सजाशी, दूर केले तू मला येऊ कशी, माझ्या जागी ती दुसरी पाहू कशी. माझी बाजू कमजोर तुझ्यासाठी मी वेडी, माझी बाजू कमजोर तुझ्यासाठी मी वेडी. प्रेमाची कदर का नाही तुला थोडी, प्रेमाची कदर का नाही तुला थोडी. वाटले कधी ना माझ्या या मनाला, कुणासाठी तू मला सोडशील अशी. माझ्या जागी ती दुसरी पाहू कशी. जपाव तू नवनात मनात तुझ्या होत, जपाव तू नवनात मनात तुझ्या होत. प्रेमाची नवी तुझ्या जीते वते ज्योत, प्रेमाची नवी तुझ्या जीते वते ज्योत. जगण्याला माझ्या क्षण सोबतीचे, आठवण जुनी तुझी खोडू कशी. माझ्या जागी ती दुसरी पाहू कशी. सुखाने तू राहा आता तुला सांगणे माझं, सुखाने तू राहा आता तुला सांगणं माझं. प्रेमाची तू साथ माझी सोडली आज, प्रेमाची तू साथ माझी सोडली आज. जोडले मी होते नाते हे तुझ्याशी, जीव तुटतो माझा मी गाऊ कशी. माझ्या जागी ती दुसरी पाहू कशी. तुझ्या विना मी सांगना राहू कशी.